रिव्हर रिज्युव्हिनेशन म्हणजे आपली जेवढी नदी आहेत ते कसे आपल्याला पुनर्जीवित करायचे. आणि जसं की स्वरांनी एक कल्पना मांडली की मला नदी वाहताना बघायची, कारण आज रोजी आपल्याला नदी कुठली वाहताना दिसतच नाही आणि त्याचे खूप कारण आहेत. त्याचे कारण वृक्षतोड झाली आहे, गाळ साचलेला आहे, कचरा साचलेला आहे आणि हळूहळू आपले जेवढे स्रोत आहे ते आता बुजत चालले. म्हणून कसे आपल्याला त्या पुनर्जीवित करायचे म्हणून हे शासनाने कार्यक्रम एक केला होता. आणि त्याच्यामध्ये मुख्य एक उद्देश होता की लोकांना त्याची जाणीव करून द्यायची, कारण नदी जीवित करणं किंवा झाड लावणं किंवा पर्यावरणचं संरक्षण करणं हे काही एक शासकीय अधिकारीचं काम किंवा जिल्हाधिकारी किंवा BDOचं काम आहे किंवा ग्रामसेवकचं काम आहे असं नाही आहे. हे पूर्ण समाजाचं काम आहे, नागरिकांचं काम आहे. म्हणून त्यानिमित्ताने हे कार्यक्रमची सुरुवात त्यावेळी करण्यात आली होती. आणि kapadne गाव साठी बोलायला गेलो तर राजाराम फाउंडेशन, त्यांची पूर्ण टीम, मी कोणाचंही नाव घेत नाही कारण it's a team work, म्हणजे उमेश पाटील साहेबांपासून सगळे जेवढे आहेत आणि ज्यांनी देणगी दिलेली आहे या कामामध्ये, लहान मुलापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांच्याही मी पहिले सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो. भात नदी जे आहे त्याचं जसे बोलले की 8-9 गाव त्याच्यात आहे, 22 किलोमीटरची ही नदी आहे, याचे काम सुरू झालेलं आहे. याला कसे पुनर्जीवित आणखी करता येईल याच्यामध्ये शासकीय मदत पण आपण करण्याचा प्रयत्न करू. विविध जे GR आहे त्याच्यातून कसे आपल्याला मदत करता येईल तेही आपण शोधून काढून मदत करण्याचा प्रयत्न करू. शेवटी उद्देश तोच आहे की जेव्हा आपण एखादा गोष्ट करतो तर आपल्याला असं वाटतं की याच्यातून काय होणार, पर्यावरणचं कदाचित संरक्षण होईल, पण पर्यावरणचं संरक्षण होऊन काय होणार हेही काही नागरिक प्रश्न उत्पन्न करतात. तर हे सांगायला हरकत नाही की आपला जे आर्थिक विकास आहे, जोपर्यंत आपण पर्यावरण संरक्षण करणार नाही तोपर्यंत आपलाही आर्थिक विकासही काही होऊ शकणार नाही. आपण पाहतोय की कितीतरी मोठे मोठे शहरातही पाणी टंचाई आहे. तुम्ही दिल्लीबद्दल ऐकलं असेल, काल दिल्लीमध्ये पण आपण ऐकतोय की खूप पाणी टंचाई आहे. बंगळुरूमध्ये एवढं एवढं मोठं शहर आहे, सगळं आहेत, पण एवढी मोठी पाणी टंचाईच्या सामोरे त्याला जावं लागत आहे. जगातले काही इतर देश पाहिले तुम्ही, न्यूयॉर्क किंवा अमेरिकाचे काही शहर आहेत, मोठे मोठे शहर, तिथे पाणी टंचाई जाणवू लागली आहे. याचा अर्थ हेच आहे की आपल्याला पर्यावरण संरक्षणावर काम करण्याची खूप गरज आहे. म्हणून नदीचं संरक्षण तुम्ही करा, वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात यावर्षी आपल्याला आपल्या जिल्ह्यात करायचे. आम्ही कलेक्टर ऑफिस आणि सगळे एजन्सीज मार्फत आपण असं ठरलंय की यावर्षी 50 लाख झाड पूर्ण जिल्ह्यात लावायचे आणि ते लावताना लोकसहभाग, लोकांची मदत, मुलांची मदत, शाळांचे मुलांची मदत आपल्याला घ्यायचे. kapadne गावामध्ये विशेष करून आम्ही असं आणि प्रत्येक गावात आपल्याला करायचे, प्रत्येक गावात एक बिहार पॅटर्न आणि एक मियावाकी पद्धतच्या वृक्ष लागवड, जेणेकरून पॅटर्न लागवड केली तर वृक्षाच्या जगण्याच्या एक प्रमाण जास्त असते. आपण कुठेही कसेही लावले झाड तर त्याला जगवणं फार अवघड जाते, त्याचे संरक्षण करणं फार अवघड जाते. म्हणून आपण संरक्षित क्षेत्रामध्ये डेन्स फॉरेस्टेशन म्हणून आपण मियावाकी पद्धतीने लावू शकतो. बिहार पॅटर्न नरेगा अंतर्गत लावला तर 200 झाडांचे मागे एक मजूर आपल्याला देता येते आणि त्यालाही दोन पैसे भेटतात आणि झाडांचं संरक्षणही होतो, वृक्षारोपणही होतो. असेही kapadane गावांनी नियोजन केलेलं आहे. ग्रामसेवकला, BDOला, विस्तार अधिकाऱ्याला सूचना राहील की तुम्ही चांगल्या पद्धतीने लोकांना इन्व्हॉल्व्ह करून, नुसतं फक्त तुम्हाला लावायचे ते म्हणून 10 झाड लावले, 20 झाड लावले, त्याचे काहीच उपयोग नाही आहे. तर टार्गेट पूर्ण करण्यासारखं करायचं नाही आहे आणि मी स्पष्ट सांगतो. म्हणून ज्यावेळी शाळा सुरू होणार, तुम्ही जेव्हा वृक्षारोपण करणार त्या दिवशी सगळे शाळांच्या मुलांना सकाळी बोलून घ्या, नागरिकांना बोलून घ्या, ज्येष्ठ नागरिकांना बोलून घ्या. कापडणेमध्ये तर पत्रकार आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, त्या सर्वांना बोलून घ्या आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्याच हस्ते ते वृक्षारोपण तुम्ही करा. अशा पद्धतीने केला तर ते झाड जगणारी आणि पुढे फायदाही होईल. त्याचबरोबर हे जे आपण नदीच्या पुनर्जीवनचे काम करतोय, याच्यामुळे जर ग्राउंड वॉटर, भूजलाची पातळी वाढली तर आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांना आर्थिक फायदा होईल. नरेगामध्ये कदाचित फळबाग लागवड, इतर प्रकारची लागवड आपल्याला करता येऊ शकेल. एक उत्कृष्ट प्रगत शेतकरी ते होते, आता त्यांचा सत्कार झाला. तुम्हीच मार्गदर्शन करू शकता की कशा पद्धतीने जर आपण चांगली शेती केली, नंतर ऑर्गॅनिक फार्मिंगवर आपण जाऊ शकतो ना. ऑर्गॅनिक फार्मिंग जर करू लागले तर जे केमिकल फर्टिलायझर आणि केमिकलचा प्रवाह नदीत होतो, त्याच्यामुळे प्रदूषण होतो, तेही कमी होईल. म्हणजे हे एकमेकांशी जोडलेले विषय आहेत आणि याच्यावर जर सगळेजण काम करू लागले, शेतकरी काम करू लागला, शासनही काम करू लागलं, समाजही काम करू लागलं, तर मला असं वाटतं पर्यावरणचं संरक्षण होईल, आर्थिक वृद्धीही गावाची आणि देशाची होईल. या पद्धतीने आपण सर्क्युलर इकॉनॉमी, याला केंद्र शासनाने नाम दिलेलं आहे. एक कॉन्सेप्ट आहे सर्क्युलर इकॉनॉमी, म्हणजे फिरून, म्हणजे आपण पाणी हे जे आहे हे आपण कुठेतरी घेतो, त्याला प्युरिफाय करतो, फिल्टर करतो, याच्यात टाकतो, बॉटलमध्ये टाकून याला पिऊन घेतो. मग काय करतो, या बाटलीच्या फेकून देतो. सर्क्युलर इकॉनॉमीचं म्हणणं आहे पूर्ण पूर्ण चक्र फिरलं पाहिजे. मग हे याचं सायकल करून, रिसायकल करून परत हे बॉटलमध्ये त्याचे कन्व्हर्जन झालं पाहिजे. परत जे पाणी, सांडपाणी वगैरे निघत आहे ते पण रिसायकल होऊन याच्यात आलं पाहिजे. असा एक कॉन्सेप्ट आहे. मी एकदा दिल्लीला जेव्हा गेलो होतो तेव्हा पर्यावरण विभागाची एक मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये त्यांनी असेच पाण्याची बाटली आम्हाला दिली आणि ते आम्ही पिऊ लागलो. पिताना पिताना त्यांनी सांगितलं की इथे जे पाणी आहे ते सांडपाणी आहे आणि सांडपाणी पूर्ण पूर्ण शुद्ध करून तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही ते सांडपाणी, शुद्ध सांडपाणी पिता. ते पिताना पिताना असं वाटलं आता काय तर इथपर्यंत काही काही देश, आणि तो सिंगापूरची टेक्नॉलॉजी होती, म्हणजे काही देश इथपर्यंतची टेक्नॉलॉजी आणून ते करत आहेत, है ना? तर आपण पण तसं करू शकतो आणि याची सुरुवात इथूनच होणार, म्हणजे नदीतूनच याची सगळी सुरुवात होणार आहे. चांगला उपक्रम पूर्ण समाज, राजाराम फाउंडेशन kapadne गाव घेत आहे, त्याच्याबद्दल मी परत त्यांचे अभिनंदन करतो. यावर्षी चांगला वृक्षारोपण, नरेगा अंतर्गतही फळबाग लागवड काही शेतकरी करू शकतात, त्यांचाही माझं आव्हान राहील आणि नदी पुनर्जीवनचं काम आपण करूया, ऐसा मी आवाहन करतो. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.